नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांना इथून मागे पी एम किसानचे काही हप्ते आलेले नव्हते. तर मित्रांनो, पी एम किसानचे काही हप्ते आलेले नव्हते आणि पुढचे हप्ते आलेले आहेत की नाही, ते हप्ते कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकतात, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात पहिले तुमच्या मोबाईलच्या प्लेस्टोअरमध्ये जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तिथे सर्च करायचं पी एम एफ एस. त्यानंतर तुम्ही तिथे ऑप्शन येईल D B T status tracker. D B T status tracker ऑप्शनवरती click केल्यानंतर इथे ऑप्शन येईल, तुम्ही इथे पी एम किसान निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे रजिस्ट्रेशन नंबर मागितलेला जाईल. तो रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा तर ते पण तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती जा, त्यानंतर पी एम किसान असे सर्च करा. नंतर know your registration number, know your registration number ऑप्शनवरती click केल्यानंतर तुम्ही जो पी एम किसानसाठी नंबर दिलेला आहे तो नंबर येथे तुम्ही एंटर करा. पी एम किसानला तुम्ही जो नंबर दिला होता पी एम किसानचा फॉर्म भरताना तोच नंबर येथे तुम्ही व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चाचं ऑप्शन दिलेलं आहे. वरती जसा कॅप्चा दिलेला आहे तसा तुम्ही व्यवस्थित कॅप्चा बघून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे get O T P mobile number. Get O T P ऑप्शनवरती click केल्यानंतर जो तुम्ही नंबर दिला होता त्या नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी तुम्ही येथे टाकून घ्यायचा आहे. जसा ओ टी पी पाठवलेला आहे तसा व्यवस्थितपणे येथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही सर्च ऑप्शनवरती खाली दिलेलं सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे पी एम किसानचा तो रजिस्ट्रेशन नंबर दिसून जाईल. याचा स्क्रीनशॉट काढा आणि इतर कॉपी करून घ्या. त्यानंतर तुम्ही ते परत त्या वेबसाईटवरती जा, तेथे तो नंबर तुम्ही पेस्ट करा, तो नंबर व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर तिथे पण खाली ऑरचं ऑप्शन आहे ते सोडून द्या आणि खाली कॅप्चा टाका. वरती जसा कॅप्चा दिला आहे तसा तुम्ही कॅप्चा टाकानंतर शोध या बटनावरती क्लिक करा किंवा सर्च ऑप्शन येईल इंग्लिशमध्ये, तुम्हाला सर्च बटनावरती क्लिक करा. तर बघू शकता सर्व माहिती दिलेली आहे, देयक तपशील वगैरे, अकाउंट नंबर, आधार नंबर, किती हप्ते आले, सतरावा हप्ता आला की नाही, कोणते अकाउंट नंबर आहे, सर्व किती तारखेला पाठवले, मंजुरी केव्हा दिली, सर्व माहिती सविस्तर येथे तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पी एम किसान योजनेचे हप्ते किती आले, काय आले सर्व माहिती बघू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.